शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच मोठी बातमी निघते, नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पाचशे त्रेपन्न कोटींची मदत निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका, पावसामुळे खरीप पिकांचं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, पाचोडमधून चौकशीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांच्या धमकीने घाबरलेल्या शेतकऱ्याने विहिरीत उडी घेऊन संपवले जीवन. पुढली मोठी बातमी निघते, पाऊस नवरात्र गाजवणार, हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते, राज्यातील पीक नुकसानीकडे सरकारने गांभीर्यानं पाहावं, शरद पवार यांचं सूचक वक्तव्य. पुढली मोठी बातमी निघते, सरकारकडून शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही, बच्चू कडू आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, मराठा आरक्षणाचा जी आर मागे घेणार नाही, विखे पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, धाराशिवमध्ये आभाळ फाटलं, चोवीस जणांना हेलिकॉप्टरनं रेस्क्यू, बीडमध्ये पावसाचा धुमाकूळ, धडकी भरवणारे दृश्य. पुढली मोठी बातमी निघते, वर्षभर पडतो एवढा पाऊस एका रात्रीत सहाशे त्र्याण्णव मिलीमीटरची नोंद, पैठण तालुक्यात दुसऱ्यांदा अतिवृष्टी. पुढली मोठी बातमी निघते, परतीच्या पावसाचा नाशिकला तडाखा, खरीप पिकांचं मोठं नुकसान, शेतकरी हतबल. पुढली मोठी बातमी निघते, मराठवाड्यात अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पावसानं एका रात्रीत होत्याचं नव्हतं झालं, रस्ते पाण्याखाली, गावांचा संपर्क तुटला. पुढली मोठी बातमी निघते, पाऊस गरबा खेळूनच जाणार, अठ्ठावीस सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज कायम. पुढली मोठी बातमी निघते, तीन महिन्यात कर्जमाफी द्या, हायकोर्टानं राज्य सरकारला फटकारलं, दोनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना मोठा दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, सणासुदीच्या तोंडावर रेशनधारकांना पुरवठा विभागाचा दणका, रत्नागिरी जिल्ह्यातील सोळा हजार एकशे पंच्याऐंशी रेशन कार्ड धारकांचं धान्य वितरण बंद. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना नवरात्र पावली, पंतप्रधान पीक विमा योजनेचे पैसे चोवीस तासात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.